आमचं गाव गाव आहे वडगाव तेजन, अं, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. माझं नाव आहे संतोष दत्तात्रय शिरसाट, मुक्काम पोस्ट वडगाव तेजन. हे काय झालं तर रोडवर कामाला गेलो, मी कामाला होतो, तर दुसऱ्याच्या गलतीमुळं काय झालं, ते डांबर पडलं पायावर. मी टाकत होतो, त्यानं माझ्या मागं बकेट ठेवल्यामुळं ते पडलं. पडल्यानंतर तर लईच बेजार हाल झाले आती. नंतर गावाकडे दवाखाना केला तेरा दिवस. तेरा दिवस त्यानं सलाईनं गोळ्या तीस हजार रुपये लागले. तांगडे सरांना इकडं ते ठेपा द्यायला तुमच्या आला आकाशवाणीला हॉस्पिटल आहे म्हणून. आम्हाला काही माहीत नव्हतं काय आहे काय नाही, पण आम्ही ॲटोच्या शोधाशोधात आलो. आल्यानंतर सरांना सांगितलं, बा ॲडमिट करायचं काही काम नाही, तुम्ही म मलमपट्टी करा गावाकडं दोन तीन खेप आणि नंतर हे दाखवा आम्हाला. तर आम्हाला म्हणजे कमीत कमी चार ते पाच हजारातच पाय दुरुस्त झाला. आम्ही पुन्हा एक तर कसं आहे, आल्यानंतर पहिल्या बारच्यानंच गोळ्या घेतल्याबरोबरच झोप आली, नाही तर झोपच येत नव्हती, एवढी ठणक होती पायात, पूर्ण पायात पूज आलता, सरडा होता पाय. पण ते चार ते पाच हजार रुपयातच काम झालं स्वस्तात. आमची परिस्थिती तर खूपच गरीब आहे, एक तर पैशाची अडचण, याजान पैसा काढून आणलेला लावला, पण यायनं तिथं कमी पैशात काम झालं. गावाकडे तीस हजार रुपये आम्ही याजन काढून दिले, तरी काही रुपयाचा फरक नाही पडला. बाकी काही अडचण नाही आली, सर्व सुविधा झाली आणि कमी पैशात झाली पुन्हा. आता तर काही अडचण नाही, क्लिअर झाला पाहिजे.